दुष्काळ हेक्टरी 1 लाख रुपये दुबार पेरणीसाठी हेक्टरी 1 लाख रुपये दुबार पेरणीसाठी पीक विमा पीक विमा
जाहीर झालाच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
कोरडा दुष्काळ कोरडा दुष्काळ.
जाहीर झालाच पाहिजे.
दुबार पेरणीसाठी हेक्टरी 1 लाख रुपये दुबार पेरणीसाठी हेक्टरी 1 लाख रुपये आणि गोदाकाठच्या पट्ट्यातील लोकांच्या वतीनं प्रतिनिधी स्वरूपामध्ये आपल्याला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी सर्व शेतकरी उपस्थित आहेत.
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
आपण सन्मान्य तालुक्याचे तहसीलदार, तालुक्यामध्ये आज 100 मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी झालेला आहे. कुठलंही पीक पेरण्यासाठी त्या ठिकाणी 100 मिलीमीटर पावसाची आवश्यकता असते. सोयाबीन उगवण्यासाठी 100 मिलीमीटर पाऊस झाला तर सोयाबीन उगवते, 70 ते 80 मिलीमीटर पाऊस झाला तर उडीद मुगाची उगवण होते. पण असा पाऊस तालुक्यामध्ये झाला नाही. जो झाला तो काही दिवसाच्या गॅपमध्ये झाला. आणि असं असताना काही बोगस असमय जे अवैज्ञानिक आहेत, तुमचे हवामान तज्ज्ञ, अशा लोकांच्या भरोश्यावर आमच्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पेरण्या केलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी पेरण्या केला हा शेतकऱ्याचा दोष नाही. निसर्गाची अवकृपा आणि आमच्या शेतीतलं आता होणारं नुकसान हे भरण्यासाठी शासनाशिवाय आमच्या हातामध्ये पर्याय नाही. आज शेतकरी आज एक महिन्यामध्ये हवालदिल झालेला आहे. मी शासनाकडे अनेकदा विनंती केलेली आहे की विमा कंपन्या ह्या बोगस आहेत, विमा कंपन्याकडे पैसे देऊ नका. जो शासनाचा हप्ता विमा कंपन्याकडे राज्य आणि केंद्र शासन देते, तोच हप्ता थेटपणे आमच्या जर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रब्बी आणि खरीप पेरणी पूर्वी जर देता आला तर मला वाटतं की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबतील. आणि याचा सारांश असा आहे, याच्या पाठीमागे न्याय असा आहे की महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवण्यासाठी एक समिती नेमली होती. त्याचे अध्यक्ष विभागीय अधिकारी आपले केंद्रेकर साहेब, महसूल आयुक्त जे होते, त्या समितीचा अहवाल शासनाकडे गेलेला आहे. 10 लाख लोकांचा सर्वे त्याच्यामध्ये झालेला आहे आणि त्या सर्वेमध्ये त्या केंद्रेकर समितीनं राज्य शासनाला शिफारस केलेली आहे की महाराष्ट्र शासनाच्या जर आत्महत्या रोखवायच्या असतील तर केंद्र आणि राज्याचा हिस्सा जो आहे रब्बी आणि खरीपाला, हा जर थेटपणे प्रति हेक्टरी 50,000 रुपये एप्रिल महिन्यामध्ये आणि प्रति हेक्टरी 50,000 रुपये सप्टेंबर महिन्यामध्ये खरीप आणि रब्बी पेरणीच्या पूर्वी जर माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकता आली तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखतील, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला न्याय मिळेल आणि पर्यायाने शेतीतलं उत्पन्न वाढेल. आज माझ्या शेतकऱ्याकडे रुपया नाही साहेब. आज पीक विम्यासारखी कंपनी, आम्ही विमा कशासाठी काढतो आहोत? विमा काढल्यानंतर 72 तासाच्या आत पंचनामे झाले पाहिजेत, 8 दिवसाच्या आत त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे गेले पाहिजेत. आज 2-2, 3-3 वर्षाखाली जर पैसे शेतकऱ्याला मिळत नसतील तर मग त्या विमा कंपन्या तुम्ही चालवता कशासाठी? सरकार त्यासाठी GR काढते कशासाठी? यावरती तर शासनानं हद्दच केली. जे विमा कंपनीकडे माझ्या शेतकऱ्याला पैसे मिळत होते ते यावर्षी मिळणार नाहीत. कारण असं आहे की त्या विमा कंपनीकडे चारही अटी आता काढून टाकलेल्या आहेत. पेरणी न झाली तर आमच्या शेतकऱ्याला विमा मिळत होता, ती अट शासनानं रद्द केली. 21 दिवसाचा पावसाचा जर खंड पडला तर 25% जे विमा मिळायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्याकडे होता, तो जिल्हाधिकाऱ्याचा अधिकार शासनाने काढून घेतला.
पीक कापणी झाल्यानंतर ज्यावेळेस अतिवृष्टी होईल, त्या अतिवृष्टीमध्ये जर माझ्या शेतातल्या पिकाचं नुकसान झालं तर त्याचा जो आम्ही विमा कंपनीकडे दावा करत असू त्याच्यात सुद्धा आता बाबांना यावर्षी पैसे मिळणार नाहीत. या उपर शेतीमध्ये आम्ही पीक कापणी करून ठेवल्यानंतर महापुरामुळे जर माझ्या शेतातलं पीक वाहून गेलं तर बाबांनो त्याचा सुद्धा तुम्हाला आता दावा मिळणार नाही. फक्त विमा कंपनीकडून दावा कशाचा मिळणार आहे? पीक कापणी प्रयोगाच्या आधारे. पीक कापणी प्रयोग ही एक जटिल समस्या आहे ज्याला उंबरवटा उत्पन्न होतात. माझ्या खेड्यातल्या शेतकऱ्याला उंबरवटा माहीत नाही साहेब. आपण सुज्ञ आहात, आपण शिकलेले आहोत, आपल्याला ते कळू शकते. पण उंबरवटा उत्पन्न असताना गेल्या 5 वर्षाचं सरासरी उत्पन्न त्याच्यामध्ये धरा. मार्केटमध्ये यायलेलं सोयाबीन किती क्विंटल आहे ते बघा, त्याच्या आधारे त्या भागातलं उत्पन्न किती क्विंटल निघाले ते बघा आणि त्याच्यानंतर पीक विमा लागू करा. निव्वळ शेतकऱ्याच्या भावनेशी खेळण्याची थट्टा शासनाने चालू केलेली आहे. अहो, आमचा माणूस आता मरतोय, त्याला त्याचा इन्शुरन्स तुम्ही आज द्या. माझ्या परिवारामधले भागाले 4 वर्षात किती मेलेत त्याच्या आधारे जर मला इन्शुरन्स देत असाल ते सर्वस्व चुकीचं आहे. मी अनेकदा विनंती शासनाला केलेली आहे की हे अभ्यासपूर्ण गोष्टी आहेत, तुम्हाला द्यायचं नसेल तर देऊच नका. तुमची लाडली बहीण लागत नाही आम्हाला, तुमची शेतकरी नमो योजना लागत नाही आम्हाला. माझा शेतकरी भिकारी नाही आहे. तुमच्या 1000-2000 साठी 100 चक्र माझ्या तालुक्याला शेतकऱ्यांना मारणं होत नाहीत. ऑनलाईनच्या नादामध्ये हे ऑनलाईनवाले माझ्या शेतकऱ्याला लुटत आहेत. 100-200 शिवाय कोणी काम करत नाही. खेड्यामध्ये माझ्या माणसाकडे 10 रुपये नाहीत. अशी असताना एक मोठी वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे. कोणीतरी त्या ठिकाणी उठाव करावा लागतं, शासनाकडे मागण्या मान्य कराव्या लागतात. म्हणून हा आमचा उपोषणाचा लढा आहे. आज या भागामध्ये आपण पाहतात एवढी मोठी धरणं आहेत. मी जिल्हाधिकाऱ्याला विनंती केली की आज धरणातलं पाणी राहून काही उपयोग नाही. आज धरणातलं जर रोटेशन देता आलं, मग लिंबोटी असेल, मन्याड असेल, UPP असेल, कुंद्रा असेल, कुदळा असेल, विष्णुपुरी असेल, अशा वेळेस जर पाणी पाळी देता आली तर ज्या भागामध्ये पाणी जाऊ शकतं, ज्याच्या शेताला पाणी मिळू शकतं, कमीत कमी त्या शेतकऱ्याचे त्या शेती वाचतील. बाबांनो, शासन काही करेल असं मला काही वाटत नाही, कारण अनेकदाचा हा लढा आहे. आज विमा कंपन्याकडे आज 119 कोटी काल वाटण्याचं आम्हाला आश्वासन दिलं, पण किती दिवसामध्ये वाटताय तुम्ही? अहो, शेतकरी नावाची चीज तुम्ही जगू देणार आहात की नाही? जगाचा पोशिंदा तुम्ही आम्हाला म्हणतात. आज मार्केटमध्ये 1800ला खताचं पोतं झालंय. आज सीझन होऊन 3 महिने सुरू झालं, माझ्या तालुक्यामध्ये DAP urea मिळत नाही. ज्यांना मिळते त्याला 1600ला DAP मिळते, 300-400 रुपयाला युरिया मिळते. मग हे प्रशासन त्याच्यावर लक्ष देणार आहे की नाही? आज शासनाचे माणसं त्याला विचारणार आहेत की नाही? आणि खेड्यातला शेतकरी जगणार कसा? आज जगाचा पोशिंदा उपाशी मरतोय. आज माझ्या भागातल्या माणसाला मी कसं मरल हे माहित नाही, पण तो मरण्यासाठी तयार आहे, अशी परिस्थिती निसर्गाने तयार केलेली आहे. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा उहापोह आम्ही तर साहेब बेमुदत साखळी उपोषण टाकणारच आहोत गंगापट्टीला. भले तो 2 महिने चालेल, वर्षभर चालेल, आम्ही कंटाळलो. कारण आमचा जिल्हा हा पूरग्रस्त जिल्हा. मी शासनाकडे अनेकदा विनंती केली पश्चिमेकडे असणारी गोदावरी 600 किलोमीटरहून येते. येताना गोदावरीमध्ये 9 नद्या मिसळतात, 6 धरणाचं पाणी येतं. बाजूला आमच्या कडेवर असणारा पोचमपाडचं बॅकवॉटर, गेट बंद झाल्याबरोबर आमच्या नांदेड तालुक्यापर्यंत सगळं पाणी मध्ये येतं. पर्यायानं गोदाकाठच्या पट्ट्यातील 20-20 किलोमीटर मधली शेती पाण्यामध्ये वाहून जाते. अहो, माझ्या शेतकऱ्याचं शेतातलं एक वर्षाचं पीक गेलं तर 4 वर्ष शेतकरी उठू शकत नाही, अशी बाजू आहे. आज त्या माणसाचे संसार त्या ठिकाणी रस्त्यावर येतात. लेकराबाळाचं शिक्षण कसं करायचं, मुला मुलींचं लग्न कसं करायचं, कारण त्याची सर्व आर्थिक बाजू ही शेतीवर आहे. आणि जर शेती जर हातातून गेली तर माझा बाबानो त्या ठिकाणचा शेतकरी पुढे अनेक वर्ष त्या ठिकाणी उभं टाकू शकत नाही. म्हणून आमची शासनाला विनंती आहे, नांदेड जिल्हा हा विशेष पूरग्रस्त म्हणून जाहीर झाला पाहिजे, कारण महाराष्ट्रातल्या पश्चिमेकडला पूर्ण पूर हा नांदेड जिल्ह्यातून जातो. नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण 9 नद्याचा वेढा आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये महापूर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्याला विशेष पॅकेज देण्यासाठी त्या ठिकाणी शासनानं कायदा करणं गरजेचं आहे. मी अनेकदा विनंती केली, मी अशोकरावजी चव्हाण माजी मुख्यमंत्र्यांनाही बोललो, तुम्हाला विधानसभेमध्ये असा कायदा करावा लागेल, त्या अनुषंगानं या लोकांना मदत द्यावी लागेल, कारण शेतकऱ्याला मदत दिली, शेतकरी उभा टाकला तर राष्ट्र उभं टाकणार आहे. आज शेतकरी हवालदिल झाले साहेब, पाणी आमच्या हातामध्ये नाही, बाजारामध्ये आमच्या शेतीमालाला भाव नाही, कुठलंच खरेदी. मी शासनाला अनेकदा विनंती केली, तुमचे खरेदी केंद्र फक्त नावापुरते आहेत, तुमचे त्या ठिकाणचे भाव फक्त नावापुरते आहेत. अहो, तुम्हाला आमच्या शेतीमालाला भाव द्यायचा असेल तर खरेदी केंद्र अगोदर चालू करा. आमचा हंगाम येण्याच्या पूर्वी एक महिना सोयाबीनचं खरेदी केंद्र चालू करा. उमरीसारख्या ठिकाणी तुम्ही कापूस खरेदीची व्यवस्था लावा. उडद, उडीद, मूग असेल, तूर असेल, ज्वारी असेल, तुम्ही शासनाच्या खरेदी केंद्रावर आमची खरेदी करा. पर्यायानं माझ्या बाजारात त्या लोकांना त्या ठिकाणी भाव मिळेल, माझ्या शेतीमालाचे भाव त्या ठिकाणी पडणार नाहीत. आज स्वामीनाथन आयोगाच्या शिफारस होऊन 15 वर्ष होऊन गेली, अजूनही स्वामीनाथन आयोगाची त्या ठिकाणी शिफारस लागू होत नाही. माझ्या शेतकऱ्याला शेतमालाला MSP मिळत नाही. अहो, आमचा चूक काय सांगा? अहो, जो माणूस काबाड कष्ट करून रात्रंदिवस त्या शेतामध्ये राबतोय, त्या व्यवस्थेकडे तुम्ही परतून बघणार आहात की नाही? या शेतकऱ्याला वाचवणारा माणूस या महाराष्ट्रात मिळणार आहे की नाही? ही खरी विवंचना आमच्या हातामध्ये आहे. अहो, आमचा ऊस कारखान्याला जातोय का? शासनाच्या नियमानुसार 14व्या दिवशी पैसे आमच्या खात्यावर पडणं अपेक्षित आहे. 6-6 महिने माझ्या शेतकऱ्याला ऊसाचे पैसे मिळत नाहीत. मग प्रशासन काय करत आहे हे विचारण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण हे चक्र सगळं आर्थिक चक्र आहे. शेतकऱ्याच्या खिशात पैसा आला तर पैसा मिळत जाईल, पण शेतकऱ्याच्या खिशामध्ये जर वेळेवर पैसा येईना गेला तर बाबा हा उभा टाकणारा शेतकरी आत्महत्येच्या पलीकडे दुसरं काहीच करू शकत नाही, कारण तेवढीच बाजू आमच्या हातामध्ये स्वस्ताची आहे आणि म्हणून आत्महत्याचं पाऊल या ग्रामीण भागामध्ये आपल्याला सर्वत्र उचलताना दिसत आहे. मला शासनाला विनंती करायची आहे, विमा कंपन्या फसव्या आहेत. विमा कंपन्याचे पैसे थेटपणे केंद्रीय कर समितीचा अहवाल, माझे महाराष्ट्रातल्या 288 आमदाराला हात जोडून विनंती आहे, आपण येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित करा.
जो पैसा सरकार भरते आहे, जो पैसा केंद्र आणि राज्य भरते आहे, जो पैसा आमच्या शेतकऱ्याचा आहे, जो पैसा आमचा टॅक्सचा आहे, तो पैसा सरळ थेटपणे पेरणीपूर्वी जर माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकता आला, हेक्टरी 50,000 रुपये रब्बी पेरणीपूर्वी, हेक्टरी 50,000 रुपये खरीप पेरणीपूर्वी जर माझ्या शेतकऱ्याला देता आले तर माझा शेतकरी बाबांनो त्या ठिकाणी शेतीमध्ये पैसे अधिकचे टाकील, शेतामध्ये आमचं उत्पन्न वाढेल, पर्यायाने शासनाचा महसूल वाढेल आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखतील. आणि हे करण्यासाठीच म्हणून बाबांनो तुम्हा आम्हाला संघटित व्हावंच लागेल. देवे हरी पलंगावर हा विषय संपला, कोणीच काही करणार नाही. तुम्हाला तुमची चळवळ तुम्हाला लढवावी लागेल, तुम्हाला तुमच्या हक्काच्या मागण्या पदरात पाडून घ्याव्या लागतील. असं करताना कोण, आम्ही आमच्या कोणत्या जातीच्या विरोधामध्ये नाही, आमचा लढा कोणत्या समाजाच्या विरोधामध्ये नाही, आमचा लढा कोणत्या पक्षाच्या विरोधात नाही. आम्ही एक शेतकरी, माझी शेतकरी जात आहे आणि माझ्या हातातून माझ्या शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे, माझ्या भागातल्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, अशी प्रांजळ भावना आमची आहे. आणि त्या अनुषंगाने हे आम्ही या ठिकाणी मोर्चाच्या रूपाने निवेदन देण्याचे ठरवले. साहेब, दुष्काळ महाभयानक आहे, आपल्याला माहीत असेल साहेब. मार्च महिन्यामध्ये उमरी तालुक्यात सगळ्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्या ठिकाणी गारपीट झाली. माझ्या उमरी तालुक्यातल्या 10,000 5,000 लोकांनी रब्बी पीक विमा मिळण्यासाठी कंपनीकडे तक्रारी केल्यात. मी जिल्हाधिकारी 3 वेळ 4 वेळ सांगितलं साहेब. नांदेड जिल्ह्यामधून जवळपास 1 लाख लोक आहेत ज्यांनी रब्बी पीक विमा मिळण्यासाठी कंपनीकडे तक्रारी केल्यात. मार्च महिन्याची 20 तारीख, आज जुलै महिना आलाय. 4 महिन्यामध्ये कंपनीचा एकही माणूस पीक विम्याच्या, रब्बी पीक विम्याच्या तक्रारीच्या अनुषंगाने कुठल्याच गावामध्ये गेला नाही. जिल्ह्यातली कुठलीच यंत्रणा किंवा कृषी अधिकारी जाऊन म्हणतो नाही की त्यांचे पंचनामे करा. अहो मग ह्या पीक विमा कंपन्या फसव्या आहेत साहेब. मला एवढाच म्हणायचं आहे शासनाला, मार्च महिन्यामध्ये ऑनलाईन ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या त्या सगळ्या शेतकऱ्यांना रब्बीचा 100% पीक विमा मिळणं गरजेचं आहे. तो मिळालाच पाहिजे, तो आमचा नैतिक अधिकार आहे. कारण माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, विमा कंपनीला बोलावं कोण, सांगावं कोण, हे फार दूरची गोष्ट आहे. पण तालुक्यातले आपण सन्माननीय आमचे मॅजिस्ट्रेट न्याय देवता आहात, तुमच्या हातातून तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळणं हे कर्तव्यच आहे साहेब. तुम्ही कटाक्षाने जागृत राहिलं पाहिजे. या भागातली तक्रार केल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही त्या कृषी अधिकाऱ्याला बोललं पाहिजे की तालुक्यातल्या पंचनाम्याचं काय झालं. आज आपण पाहता मे महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, शेतामध्ये, माझ्या शेतांचं, शेतामध्ये शेतकऱ्याचं, मग आमचा भुईमुग असेल, ज्वारी असेल, शेतामध्ये सडून गेले साहेब. कुठलाच तुमचा माणूस तलाठी येऊन त्या गावामधला पंचनामा केला नाही. अहो मदत मिळेल हा पुढला विषय आहे, पण तुमचं कर्तव्य आहे की तालुक्यातल्या लोकांची खरी परिस्थिती शासनाकडे कळवायला पाहिजे होती. आज लोक हतबल झालेत, कोणाकडे जावं हा प्रश्न आहे. आणि म्हणून हा कुठंतरी ह्या गोष्टीचा उहापोह करावा, आपल्याला सर्व मागण्या शासनाकडे पाठवाव्यात. त्या अनुषंगाने ह्या लहानशा मोर्चाचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलंय. गोदाकाठचा पट्टाच नव्हे साहेब, तालुक्यासह जिल्ह्यामध्ये फार मोठं भयंकर संकट या दुष्काळाचं आहे. गेल्या अनेक वर्षाच्या चपाट्यामध्ये लोक आलेले आहेत आणि असं असताना आजही तुम्ही विमा कंपनीच्या बाबतीमध्ये कळत असाल तर उद्या विमा मिळताना अनंत अडचणी आहेत. मला जिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिलाय की मी पीक कापणी प्रयोगाला सोबत राहणार आहे. म्हणलं साहेब, तुम्ही एकटे एका जागी राहू शकाल, तुमची यंत्रणा सगळ्या तालुक्यात राहील, पण माझ्या प्रत्येक गावातल्या शेतकऱ्याच्या शेतावर उभं टाकणारा कोण आहे? पण ह्या ज्या जाचक अटी जर काढून टाकल्या, पूर्वीप्रमाणे 1 रुपयामध्ये जर पीक विमा कंपनी चालू केली तर निश्चित महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पुन्हा एकदा चांगला पीक विमा मिळू शकेल. आम्ही करतोय काम, मी माझं कर्तव्य म्हणून करतोय, पण मी त्या ठिकाणी कुठेतरी कमी पडतो. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याची सांगड असल्याशिवाय ही कामं होऊ शकत नाहीत आणि म्हणून त्या ठिकाणी कुठेतरी जनतेचा रेटा लागला पाहिजे, जनतेच्या मागण्या शासनाकडे गेल्या पाहिजेत आणि त्याच अनुषंगानं म्हणून आपण या ठिकाणी मोर्चाच्या रूपानं साहेब आपल्याला निवेदन देत आहोत. आम्ही तो आपल्याला हात जोडून विनंती करतोय, आमचं शासन दरबारी त्या ठिकाणी ही मागणी पोहोचवा आणि तालुक्यासह जिल्ह्यातल्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती करतो. याच ठिकाणी थांबतो. पीक विमा, पीक विमा, कोरडा दुष्काळ, कोरडा दुष्काळ.
आपण सगळीकडे पाहत असताना सर्व समाज घटकापेक्षा शेतकऱ्यावर फार मोठ्या दुष्काळी परिस्थितीतून असेल किंवा निसर्गाच्या एक विपरीत चक्रातून असेल किंवा शासनाच्या उलट्या धोरणामुळे असेल, शेतकऱ्यावर अत्यंत हालाकीची परिस्थिती ओढवली. भावानो, आपण प्रत्येकजण बघतो, समाजातील प्रत्येक गट सुधारत असताना शेतकरी मात्र दिवसेंदिवस गरिबीच्या खाईत लोटला जात आहे. त्याला कारणही तसे जबाबदार आहेत, निसर्ग असेल किंवा शासनाचे विविध धोरणं असतील. आज जर आपण बघितलं तर गेल्या 15 वर्षापूर्वीचे शेतमालाचे भाव आजही तेच स्थिर असताना इतर गोष्टीचे किंवा शेतीसाठी जे आवश्यक गोष्टी लागतात त्या गोष्टीचे भाव 4-4 पटीनं वाढलेले आहेत. असं असताना दरवर्षी गंगापट्टीच्या भागामध्ये नदीचा पूर, खाली एक आपलं धरण असल्या कारणानं त्या नदीचा, त्या धरणाचा बॅकवॉटरमुळं नदीचा पूर असेल किंवा यावर्षीचं जर बघितलं आपण तर आतापर्यंत सुद्धा 100 मिलीमीटर पाऊस झाला नाही. आवर्षणग्रस्त परिस्थिती असेल किंवा मग दुबार पेरणीचं संकट असेल आणि तसेच वन्य प्राणी जसे की तुमच्या जंगलातले हरिण असतील, डुकरं असतील, रानडुकरं असतील किंवा मग तुमचे वानरं असतील, ह्या मोठ्या प्रमाणावर ह्या जंगली प्राण्यांचा सुद्धा शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान करत असताना शेतकरी हालाकीच्या परिस्थितीत जात आहे. त्याकरिता शासनाची मदत ही शेतकऱ्यांना मिळणं अत्यंत गरजेचं झालं आहे. परंतु असं असताना केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारचं या दोन्ही सरकारच्या ध्येय धोरणामुळं आज विम्याची सगळी पद्धत बदलली आहे. आजचा विमा हा तुमच्या पीक कापणी प्रयोग आधारित असून ती एक अन्यायकारक पद्धती आहे, जे की यापूर्वी तुमची अंमलात होती ती बदलून शेतकऱ्याच्या पिकावर, तुमच्या शेतीच्या नुकसानीवर आणि तुम्ही केलेल्या क्लेमवर ही आधारित विमा अजून पुनश्च झाला पाहिजे. ही एक अन्यायकारक आणि परत 1 रुपयामध्ये विमा भेटला पाहिजे. या अनुषंगानं आम्ही गंगापट्टी आणि उमरी तालुक्यातील सबंध पूर्ण गावातून शेतकरी इथं जमावून आदरणीय तहसीलदार साहेबाकडं निवेदन देत आहोत आणि मी तहसीलदार साहेबांना विनंती आहे, तसेच कलेक्टर साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे की आमच्या या सर्व तालुक्याच्या वतीनं आपल्याकडे मागण्या आहेत, त्या मागण्या शासनापर्यंत पूर्तता कराव्यात आणि आमच्या ज्या काही मागण्या असतील त्या आम्हाला पूर्ण करून आम्हाला शेतकऱ्यांना न्याय द्यावा, जेणेकरून आम्हाला जगण्या आमचं मान्य करावं शासनानं आणि सरकारनं. याकरिता आम्ही आपल्याकडे विनंती करण्यासाठी आहोत. मी जास्त वेळ न बोलता आदरणीय माधवराव पाटील बोळसेकर यांना मी दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
आपल्या 2024 मध्ये जे बोळसा गंगापट्टी या ठिकाणी महादेव मंदिराजवळ जे आपण उपोषण धरला होता 11-12 दिवस, ते बॅकवॉटर संदर्भात त्याचा काही निर्णय लागला की नाही?
जी. बॅकवॉटरच्या संदर्भात अजूनही शासनानं कुठलाही निर्णय घेतलेला नाही. तर आमची वारंवार विनंती, आज 2024ला तर आम्ही उपोषण केलंच होतं, पण त्याच्याही पेक्षा पूर्वीपासून मग आमचे संघर्ष समिती असेल, शेतकरी संघर्ष समितीचा लढा खूप दिवसापासून चालू आहे की तुमचं धरण कुठलं सर? पोचमपाट धरणामुळे जे बॅकवॉटर निर्माण होतं आणि त्या बॅकवॉटरच्या परिस्थितीमुळे जे पूर परिस्थिती निर्माण होते आणि सगळी पिकं पाण्याखाली जातात आणि गेल्याच्यानंतर शेतकरी हा पूर्ण संपतो, त्याच्याकडे कुठलंही उत्पादनाचा स्रोत उरत नाही. असं असं असताना सुद्धा खूप दिवस झालं ही मागणी शासनाकडे प्रलंबित आहे. त्याही मागणीसाठी आम्ही शासनाकडं गेल्याच वर्षी नव्हे, 2024ला तर आम्ही मनुरकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक खूप मोठा लढा दिला होता, तिथं उपोषणही केलं होतं आणि त्यावेळेसचे तात्कालीन कलेक्टर साहेब अभिजित राऊत त्यांनी आम्हाला एक चांगल्या पद्धतीने सकारात्मक परिस्थिती निर्माण केली होती. परंतु आम्हाला वाटलं त्या अनुषंगाने सरकार निर्णय घेईल, पण सरकारनं त्या बाबतीतला कसलाही निर्णय घेताना ते अद्यापर्यंत तसंच आमची वर्षानुवर्षाची जी मागणी होती तशीच पेंडिंगमध्ये ठेवली गेली आहे.